Malvan येथील ऐतिहासिक राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची 60 फूट उंच भव्य अश्वारूढ मूर्ती उभारण्यात आली असून ही प्रतिमा आगामी पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी व्यक्त केला. या मूर्तीचे दर्शन व पूजन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. 31.75 कोटींच्या खर्चाने सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ही मूर्ती तयार करण्यात आली असून ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांच्या कंपनीने ती EPC पद्धतीने साकारली आहे. ही तलवारधारी प्रतिमा पूर्णपणे कांस्य धातूपासून बनवली असून तिला स्टेनलेस स्टीलचे फ्रेमवर्क आणि उच्च दर्जाच्या M50 कॉन्क्रीटचा आधार देण्यात आला आहे. IIT mumbai व JJ school of arts यांच्या तांत्रिक सहकार्याने कोकणातील हवामानाचा अभ्यास करून ही प्रतिमा तयार करण्यात आली आहे. या भव्य उद्घाटन सोहळ्यास पालकमंत्री नितेश राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण, निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की ही देशातील सर्वात उंच शिवाजी प्रतिमा असण्याची शक्यता आहे आणि परिसर विकसित करून पर्यटनाला चालना दिली जाईल. उपमुख्यमंत्री शिंदे यांनीही ही भूमी शिवप्रभूंच्या चरणस्पर्शाने पावन झाल्याचे सांगत ही प्रतिमा स्वाभिमान, शौर्य आणि श्रद्धेचे प्रतीक ठरेल, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात शिवआरतीने झाली, तर रंगीबेरंगी आतषबाजीने संपूर्ण परिसर उजळून निघाला.
सुरक्षेच्या संदर्भातला सगळा आढावा घेतलेला आहे. मी, शिंदेसाहेब आणि सगळे वरिष्ठ अधिकारी आम्ही बसलो होतो. त्यात जे काही आपलं वॉरबुक आहे त्याप्रमाणे सगळ्या SOPs आम्ही रिवाईज करून घेतलेल्या आहेत. तशा सगळ्या जिल्ह्यांना सूचना दिलेल्या आहेत. जिल्ह्यांमध्ये त्या व्यवस्था देखील केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की आपण पूर्णपणे तयारीत आहोत.